जय हिंद, जय खानदेश. तर भाऊ बहिणी सो तुमले सुवर्ण संधी चाललेले. ज्या भाऊ बहिणी या पोलीस भरतीने प्रॅक्टिस करणार, दोन दिवस रात्र अभ्यास करणार, मेहनत राहणार, दोन तीन वर्षापासून प्रॅक्टिस लागेल शे, मागल्या वर्षाने भरती मा एक एक दोन दोन मार्कासाठी त्यासनं काम राही जायचे, असा भाऊ बहिणीसाठी एकदम सुवर्ण संधी चाललेले. तर येणार येणारा एक किंवा दुसरा आठवडा पोलीस भरती डिक्लेअर होणारी शक्यता शे, जाहिरात प्रसिद्ध होणारी शक्यता शे. तर जे आपण भाऊ आणि बहिणी या पोलीस भरतीने वाट देख राहणार असा भाऊ बहिणीसाठी हा एकदम सुवर्ण संधी राहणार शे, शेवटला चान्स राहणार शे. काही काही भाऊसना बहिणीसना वय होत उन्हात जाते, लग्नानं वय उन्हात उन्हात, पण तेच ना एक जिद्द होती की मी क करदा काढसू, पण काहीतरी कारणासमुळे आपण कुठेतरी कमी पडणं, त्यामुळे आपलं राही जाई राहणं. तर मागे कोरोना होता, कोरोना भरत्या निघणार नाही, एक भरती होऊन त्यांना बी ज्या M P C U P C करत टॉपर पोरे लागणार, मेहनत येणार पोरे लागणार आणि आपला सारखानं थोडंफार आपण कुठेतरी कमी पडलो तर आपण बी जोर लायला होता, आपण बी अभ्यास केला होता, प्रॅक्टिस केली होती, पण आपलं कुठेतरी कमी पडलो होतो आपण, त्यामुळे आपण आज घर राही जायला आपला जवळना मित्र किंवा मैत्रीण या पोलीस भरती लाग जायला शे, ट्रेनिंग होई बाकी नसणे आते जायला शेत. तर असा भाऊ आणि बहिणीसाठी एकदम सुवर्ण संधी चाललेले. तर येता आठवडामा अठरा हजार किंवा सतरा हजार भरती होणारी शक्यता फिक्स शे, जाहिरात डिक्लेअर होई. तर सतरा हजार पोलीस शिपायांची जाहिरात आचारसंहितापूर्वी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. माहे जून ते जुलै पर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन राज्य सरकारने नियोजित केलेले आहे. तर पोलीस शिपाईंना पदे कसा राहतील? राज्यातील राज्य राखीव पोलीस दल, तुरुंग पोलीस दल म्हणजे जेल पोलीस आणि पोलीस शिपाई असे खात्यातील खात्यातील सतरा हजार पदे भरण्याचा निर्णय राज्य शासनाने आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजेच पुढील काही आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध करण्यात येण्याची शक्यता वर्तवली आहे. उन्हाळा उन्हाळा संपल्यानंतर म्हणजे जून जुलै भरतीला सुरुवात होईल. मागील वर्षी अठरा हजार पदांची भरती, तर मागील मागल्या वर्षाला अठरा हजार पदेसनी भरती होईल होती नवीन शिपाई पदेसनी, त्यातील बारा हजार जवानांचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. सहा हजार जवानांचे प्रशिक्षण हे येत्या सव्वीस तारखेपासून चालू होणार आहे. म्हणजे या सव्वीस तारीखपासून आपला ज्या सहा हजार जवान होतात बाकी ट्रेनिंगना तेसना ट्रेनिंग चालू होणार शे. नोव्हेंबरपर्यंत त्यांचं ट्रेनिंग होईल, म्हणजे येत्या दोन हजार चोवीसना जो नोव्हेंबर महिना आहे तोपर्यंत त्यांना ट्रेनिंग झाली. ते संपल्यानंतर आते दोन हजार चोवीसला जी नवीन भरती होणार आहे तेथील जवानांचे प्रशिक्षण चालू होईल. म्हणजे चालू ना ज्या जवान होतील तेच प्रशिक्षण नोव्हेंबरनंतर लगेच चालू करतील, म्हणजे नोव्हेंबरना पहिले हाय पोलीस भरती होई जाईल असा अंदाज त्याने सांगेल शे. तर भरती कशी राहणार शे, पोस्ट कसा राहणार शेत किंवा जागा कसा राहणार शेत, जेल पोलीस राहणार शे एकोणवीसशे जागा, एस आर पी राहणार शेत चार हजार आठशे आणि पोलीस शिपाई राहणार शे एक हजार तीनशे, असा एक एकूण मिसन सतरा हजार पदे भरण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे.
तर काही दिवसातच संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध होईल, म्हणजे पुढला आठवडामा फिक्स होईल. उन्हाळ्यामुळे जून जुलै सर्वांची भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. पहिले मैदानी चाचणी होईल, म्हणजे मैदानी चाचणी म्हणजे पहिले ग्राउंड राहणार शे. तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणीसनी ग्राउंडने प्रॅक्टिस करा, आतापासून सुरुवात करी द्या आणि जेवढं होईल तेवढं शक्य सकाळी संध्याकाळ रोज प्रॅक्टिस करायला प्रयत्न करा. आणि दुपारना बरे मिनिमम चार किंवा पाच तास तुम्ही चोवीस घंटा मग अभ्यास करा, बातम्या ऐका आणि चालू घडामोडी चालू ठेवा. क्लास वगैरे असतील किंवा तुम्ही क्लास करिअर होतील तर प्रॅक्टिस चालू ठेवा. जय हिंद, जय खानदेश. तर इतर जी पण माहिती मी मना व्हिडिओद्वारे तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मला फक्त एकच संकल्प शे, मना खानदेशना जास्तीत जास्त गरजू ज्या शेतकरीना पोरे शेत आपला आईवडील दिवस रात्र शेती करतस आणि शिक शिक्षणसाठी आपल्यासाठी त्या दिवस रात्र कष्ट करीसन आपले शिक्षणले पैसा पुरवतस, घर दार बायका पोरे सगळं त्यासनं हाऊस माऊस सगळं विसरीसन ते आपल्यासाठी उंतानमा काम करत राहतस आणि आपले त्यासनी कामनी किंवा कष्टाने जाणीव राहत नाही काही काही पोरेसले. तर आपल्या त्या कष्टाने आपले त्यासले फळ देणं शे, त्यासना चेहऱ्यावर एक आनंद निर्माण करणं आहे आणि तो आनंद फक्त आपण आपली वर्दी घालीसन पोलीस होईसन करू शकतस. कारण की कंपनीसमा बी बंब जायलेत कॉन्ट्रॅक्ट बेसवर, म्हणजे काही खरं राहिलं नाही. त्यांनासाठी हाऊ शेवटला आणि पहिला चान्स समजीसन एकदम मेहनत लेणे शे, मन लायसन अभ्यास करणं शे, प्रॅक्टिस करणे शे आणि ह्या वर्षाले आपला अंगवर वर्दी म्हणजे वर्दी चढवणं शे. फक्त सर्व फोकस आपल्या वर्दीवर राहू द्या, अभ्यासावर राहू द्या, ग्राउंडवर राहू द्या. या वर्षी काही करेल पण मी पोलीस होऊनच दाखवेल.